सांगली जिल्हा पोलीस दलातील अंमली पदार्थ शोधक पोलीस श्वान लुसी हिचा किडनी व हृदयविकाराने मृत्यू. सांगली जिल्हा पोलीस दलात जर्मन शेफर्ड जातीचे लुसी नावाचे अंमली पदार्थ शोधक पोलीस श्वान मे 2018पासून कार्यरत होते. सदर श्वानाने दिनांक 16 नोव्हेंबर 2017 ते दिनांक 26 मे 2018 दरम्यान श्वान प्रशिक्षण केंद्र, अलवार, राज्य राजस्थान येथे 6 महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण केले होते. सदर श्वानासाठी police head constable Taufiq Sayyad व police head constable Vinod Thorat हे हस्तक म्हणून कार्यरत होते. लुसी श्वानाने प्रशिक्षण पूर्ण केलेपासून दिनांक 30 जुलै 2025 अखेर जिल्हा पोलीस दलात अंमली पदार्थ श्वान म्हणून सेवा बजावली आहे. लुसी श्वानाने तिचे सेवाकाळात सन 2020मध्ये इस्लामपूर पोलीस ठाणे दाखल अंमली औषधे, द्रव व मनप्रभावी पदार्थ अधिनियम 1985 प्रमाणे दाखल गुन्ह्याचे छापाकामी गेले असता 13,69,380 रुपयेचा मुद्देमाल गांजा आरोपीचे घराची तपासणी केली असता सदर अंमली पदार्थ शोधून काढणे कामी मोलाचे सहकार्य झाले होते. विधानसभा निवडणूक 2024मध्ये सांगली जिल्ह्यातील आंतरराज्य सीमा भागातील तपासणी नाके येथे अचानक भेटी देऊन अनेक वाहनातून अंमली पदार्थाची तस्करी होते किंवा कसे याबाबत लुसी श्वानाकडून तपासणी करणे कामी मोलाचे सहकार्य झाले आहे. तसेच कोल्हापूर परिक्षेत्रीय कर्तव्य मेळावामध्ये पोलीस श्वान लुसीने अंमली पदार्थ शोधणे या प्रकारामध्ये उल्लेखनीय कामगिरी केली आहे. श्वान लुसी हिने तिचे 7 वर्ष 2 महिन्याचे सेवा कालावधीत सांगली जिल्हा पोलीस दलाकरिता बहुमूल्य कार्य बजावले आहे. श्वान लुसी हिचा पशुवैद्यकीय शासकीय दवाखाना मिरज येथे उपचारादरम्यान हृदयविकारामुळे मृत्यू झाला. श्वान लुसी हिचा पोलीस मुख्यालय सांगली येथे शासकीय इतमामात शोक सलामी देऊन अंत्यसंस्कार करण्यात आला असून श्वान लुसी ही अंतिम निरोप देताना श्वान पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना अश्रू अनावर झाले होते. लुसी हिचा अंतिम निरोप देताना पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्यासह पोलीस उपअधीक्षक अरविंद बोडके, सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली बाळासाहेब अलदार, राखीव पोलीस निरीक्षक पोलीस मुख्यालय सांगली, श्वान पथकाचे प्रभारी पोलीस उपनिरीक्षक निवास मोरे, पोलीस मुख्यालय सांगली व श्वान पथकाकडील अधिकारी तसेच अंमलदार यांनी उपस्थित राहून आदरांजली वाहिली आहे.